हाय, हॅलो, नमस्कार आणि रामराम मंडळी. मी ॲडव्होकेट आई तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपण आपल्या ॲडव्होकेट आई या चॅनेलवर आत्तापर्यंत अनेक वेगवेगळ्या कायदेशीर विषयांवर चर्चा केली आहे आणि त्या विषयाची माहिती मराठीमध्ये आणि अत्यंत कमी वेळात देखील घेतली आहे. आता माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्यापैकी काही जणांनी अनेक प्रश्न विचारले आहेत. ज्या प्रश्नांची उत्तरे एक दोन वाक्यात देणे शक्य आहे तसे त्यांचे रिप्लाय आणि त्यांची उत्तरे मी तुम्हाला पाठवलेली आहेत. परंतु आपल्यापैकी कित्येक जणांनी असे देखील प्रश्न विचारले आहेत ज्यांची उत्तरे सविस्तरपणे देणे गरजेचे आहे आणि त्याची उत्तरे मी व्हिडिओमधून देईन असं मी कमेंट देखील केलेलं आहे. म्हणूनच आपण आजचा व्हिडिओ प्रश्नोत्तरांचा व्हिडिओ घेऊन आलो आहेत. हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, कारण तुमच्या प्रश्नाचे उत्तर कदाचित या व्हिडिओमध्ये असू शकेल. चला मग तुमचा फार वेळ न घेता सुरू करूया आपल्या प्रश्नोत्तरांच्या या महत्त्वाच्या व्हिडिओला. प्रश्न पहिला, आर्मीमध्ये माझे वडील होते आणि त्यांना आर्मीकडून मिळालेली जमीन आहे, ती जमीन वर्ग 1 मध्ये करू शकतो का? प्रश्न दुसरा, वर्ग 2ची काबिलकास्त जमीन वर्ग 1 होऊ शकते का? आणि प्रश्न तिसरा, वर्ग 2 मध्ये कोणत्या जमिनी येतात? आणि प्रश्न चौथा, कोणत्या जमिनींचे वर्ग 1 मध्ये रूपांतरण करता येत नाही? या सर्व चार प्रश्नांची उत्तरे पुढीलप्रमाणे. 7/12 उतार्यावर तुमची जमीन कोणत्या भूधारणा पद्धती अंतर्गत येते हे नमूद केलेले असते. यामध्ये भोगवटादार वर्ग 2 जमिनींचा देखील उल्लेख असतो. भोगवटादार वर्ग 2 या पद्धतीमधील जमिनींचे हस्तांतरण करण्यावर शासनाचे निर्बंध असतात. सरकारी अधिकाऱ्याच्या परवानगीशिवाय या जमिनींचे हस्तांतरण होत नाही. या प्रकारालाच नियंत्रित सत्ता प्रकार, निर्बंधित सत्ता प्रकार, प्रतिबंधित सत्ता प्रकार या नावाने देखील ओळखले जाते. या प्रकारामध्ये वेगवेगळ्या कायद्यानुसार वाटप केलेल्या किंवा प्रदान केलेल्या जमिनी येतात. भोगवटादार वर्ग 2 मध्ये एकूण पुढील 16 प्रकारच्या जमिनींचा समावेश होतो. 1. मुंबई कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम 1948 चे कलम 32 ग अन्वये विक्री झालेल्या जमिनी. 2. वेगवेगळ्या इनाम व वतन जमिनी, देवस्थान जमिनी वगळून. नंबर 3, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 अन्वये विविध योजना अंतर्गत प्रदान किंवा अतिक्रमण नियमानुकूल केलेल्या जमिनी, यामध्ये भूमिहीन, शेतमजूर, स्वातंत्र्य सैनिक या जमिनी येतात. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 अन्वये विविध योजना अंतर्गत प्रदान अतिक्रमण नियमानुकूल केलेल्या जमिनी, यामध्ये गृहनिर्माण संस्था, औद्योगिक स्थापना, शैक्षणिक संस्था, विशेष वसाहत प्रकल्प यांचा समावेश होतो. सिलिंग कायदा म्हणजेच महाराष्ट्र शेतजमीन कमाल धारणा अधिनियम 1961 अंतर्गत वाटप केलेल्या जमिनी. नंबर 6, देवस्थान इनाम जमिनी. नंबर 7, महानगरपालिका, नगरपालिका व विविध प्राधिकरण यांच्या विकास आराखड्यात समाविष्ट असलेल्या जमिनी अथवा ग्रामपंचायतीकडे गुरचरण अथवा इतर प्रयोजनांसाठी वर्ग केलेल्या जमिनी. नंबर 8, आदिवासी खातेदारांच्या जमिनी, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 कलम 36 अन्वये. नंबर 9, महाराष्ट्र पुनर्वसन अधिनियम 1966च्या कलम 16 अन्वये प्रदान केलेल्या जमिनी. नंबर 10, भाडेपट्ट्याने दिलेल्या शासकीय जमिनी. नंबर 11, भूदान व ग्रामदान अंतर्गत दिलेल्या जमिनी.
नंबर 12, महाराष्ट्र खाजगी वने संपादन अधिनियम 1975 तसेच महाराष्ट्र शेतजमीन जमीन धारणेची कमाल मर्यादा अधिनियम 1961 अन्वये चौकशीसाठी प्रलंबित असलेल्या जमिनी. नंबर 13, भूमिधारी हक्कान्वये प्राप्त झालेल्या जमिनी. नंबर 14, महाराष्ट्र शेतजमीन जमीन धारणेची कमाल मर्यादा अधिनियम 1961 अन्वये कमाल मर्यादेपेक्षा अधिक धारण करण्यास सूट दिलेल्या जमिनी. नंबर 15, भूसंपादन अधिनियमान्वये संपादित केलेल्या जमिनी आणि नंबर 16, वक्फ जमिनी. आता या ज्या वर 16 भोगवटादार वर्ग 2 मधील जमिनी आहेत, या सर्व जमिनींपैकी काही जमिनींचे वर्ग 1 मध्ये रूपांतर होत नाही आणि बाकी उरलेल्या ज्या जमिनी आहेत त्या सर्व जमिनींचे तुम्ही वर्ग 1 मध्ये रूपांतर करू शकता. आता ज्या जमिनींचे वर्ग 1 मध्ये रूपांतरण होत नाही त्या जमिनी पुढील प्रमाणे. नंबर 1, सिलिंगच्या जमिनी वर्ग 1 मध्ये करण्याची कायद्यात तरतूद नाही. नंबर 2, महानगरपालिका नगरपालिका यांच्या विकास आराखड्यात समाविष्ट असलेल्या जमिनी शासकीय जमिनी असल्याने त्यांचे वर्ग 1 मध्ये रूपांतरण होत नाही. नंबर 3, देवस्थान इनाम जमिनींचे देखील वर्ग 1 मध्ये रूपांतरण होत नाही. नंबर 4, आदिवासी खातेदारांच्या जमिनी. नंबर 5, खाजगी वने संपादन अधिनियम अन्वयेच्या ज्या जमिनी आहेत त्यांचे देखील वर्ग 1 मध्ये रूपांतर करू शकत नाही. नंबर 6, सिलिंग अन्वये कमाल मर्यादेपेक्षा अधिक धारण करण्यास सूट दिलेल्या जमिनी. नंबर 7, भूसंपादन अधिनियमान्वये संपादित केलेल्या जमिनी आणि नंबर 8, वक्फ जमिनी. या सर्व जमिनींचे वर्ग 1 मध्ये रूपांतर होऊ शकत नाही. आता जो प्रश्न होता, आर्मीमध्ये माझे वडील होते आणि त्यांना आर्मीकडून मिळालेली जमीन आहे, ती जमीन वर्ग 1 मध्ये करू शकतो का? तर हो, करू शकतो. आता या वर्ग 2चे वर्ग 1 मध्ये रूपांतर कसे करायचे आणि त्याबाबतची डिटेलमध्ये माहिती तुम्हाला हवी असेल तर त्याचा व्हिडिओ ऑलरेडी माझ्या चॅनेलवर आहे. ते लिंक मी वरती आय बटनवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही बघू शकता. पुढचा प्रश्न बघूया. 2 गुंठे जमिनीचे बक्षीसपत्र करू शकतो का? 2 गुंठे जमिनीचे बक्षीसपत्र करता येते, परंतु मालमत्ता बक्षीस रूपाने देताना बक्षीसपत्र तयार करणे आणि त्याची नोंदणी करणे आवश्यक आहे. बक्षीसपत्र हे अधिकृत कायदेशीर कागदपत्र असते. बक्षीसपत्र तयार करण्यासाठी मुद्रांक शुल्क भरावे लागते. मालमत्तेची किंमत आणि स्थानानुसार मुद्रांक शुल्कची रक्कम बदलत असते. मुद्रांक शुल्क भरल्यानंतर बक्षीसपत्राची नोंदणी स्थानिक दुय्यम निबंधक कार्यालयात करणे आवश्यक आहे. बक्षीसपत्र हे अपवादात्मक परिस्थितीतच रद्द करता येते. आता तुम्हाला 2 गुंठे जमिनीचे बक्षीसपत्र कसे करायचे असेल त्यासाठी कोणकोणत्या तरतुदी किंवा कोणकोणत्या नियमांचे पालन करून ते बक्षीसपत्र तयार केले पाहिजे किंवा कोणते बक्षीसपत्र तुम्हाला रद्द करता येते याविषयीची डिटेलमध्ये माहिती या व्हिडिओची लिंक मी वरती आय बटनवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तो व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. आता पुढचा प्रश्न, तहसीलदार NA व कलेक्टर NA यामध्ये फरक कोणता?
तहसीलदार हे जिल्हाधिकारी यांच्यासाठी तालुक्याच्या महसूल विभागाचे काम करतात. फक्त जिल्हाधिकारीच जमीन अकृषिक म्हणजेच NA करण्याची परवानगी देऊ शकतात. मूळ जमिनीचा वापर कृषीसाठी असल्यावर त्याचा वापर अकृषिक करण्याची परवानगी देण्याचा अधिकार हा फक्त जिल्हाधिकारी यांच्याकडेच असतो. इतर कोणत्याही प्रकारे व इतर कोणीही दिलेली NA परवानगी ही बेकायदेशीर मानली जाते. आता ही NA प्रक्रिया नक्की काय आहे, त्यासाठी कसा अर्ज करायचा, त्याची डिटेलमध्ये माहिती देखील मी माझ्या चॅनेलवर दिली आहे. त्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी आय बटनवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. पुढचा प्रश्न बघूया. 1940 सालापासून कुळ पणजोबा असताना आणि 1 एप्रिल 1957च्या कृषक दिनी संरक्षित कुळ असताना आणि आजोबा कुळाची जमीन कसत असतानाही आणि जमीन मालकांना कुळाच्या ताब्यात असलेल्या जमिनीची 2 वेळा विक्री केलेली आहे आणि संरक्षित कुळाला बेदखल केले आहे, याबाबत योग्य मार्गदर्शन करा. संरक्षित कुळातील जमिनी गैरव्यवहारापासून वाचवण्यासाठी कायद्याने काही तरतुदी केल्या आहेत. त्यानुसार संरक्षित कुळातील व्यक्तीची जमीन दुसऱ्या व्यक्तीला विकणे किंवा गहाण ठेवणे बेकायदेशीर आहे. जर एखाद्या व्यक्तीने संरक्षित कुळातील व्यक्तीची जमीन गैरव्यवहाराने विकत घेतली तर ती जमीन रद्द करणे शक्य आहे. संरक्षित कुळातील व्यक्तींना जमिनीच्या विकासासाठी सरकारी योजनांचा लाभ मिळू शकतो. संरक्षित कुळातील जमीन नावावर करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तहसीलदार कार्यालयात जमीन नावावर करण्यासाठीचा अर्ज करावा लागेल. अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे जोडावी लागतील. यानंतर तहसीलदार जमिनीची पडताळणी करतील. सर्व कागदपत्रे योग्य असल्यास जमीन तुमच्या नावावर नोंद केली जाईल. आता ही आवश्यक कागदपत्रे पुढीलप्रमाणे: 7/12 उतारा, 8अ उतारा, जमिनीचा नकाशा, विक्रीपत्र जर जमीन विकत घेतली असेल तर, वारसा हक्क प्रमाणपत्र जर जमीन वारसाने मिळाली असेल तर, आधार कार्ड, पत्ता पुरावा, जात प्रमाणपत्र जर अनुसूचित जाती जमातीसाठी आरक्षण असेल तर, आणि संरक्षित कुळाचा दाखला. संरक्षित कुळातील जमीन वडिलांनी किंवा आजोबांनी विकली असेल आणि ती जमीन तुम्हाला परत मिळवायची असेल तर तुम्हाला ती जमीन आधी विकत घ्यावी लागेल. यासाठी विक्रेत्याशी संपर्क साधा आणि जमिनीची खरेदी करण्याचा करार करा आणि तो नोंदणीकृत करा. जमिनीची विक्री पूर्ण झाल्यानंतर 7/12 उतारा आणि 8अ उतार्यावर तुमचे नाव नक्की लागू शकते. आता हे कुळ म्हणजे काय, संरक्षित कुळ म्हणजे काय, या संबंधीच्या कायदेशीर तरतुदी कोणत्या, या संबंधीचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओची लिंक मी वरती आय बटनवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही नक्की बघू शकता. आता पुढच्या प्रश्नाकडे वळूया. सन 1993 पासून गायरान जागेत आम्ही राहतो, ती जमीन नावावर करता येते का? उत्तर, कोणत्याही खाजगी व्यक्तीला गायरान जमीन नावावर करणे शक्य नाही. ती फक्त सार्वजनिक व शासकीय उपक्रमांसाठी राखीव असते. केंद्र सरकारचे काही प्रकल्प असतील तरच ती देता येते, अन्यथा नाही. ग्रामपंचायत कार्यालयास गायरान जमीन खाजगी वापरासाठी दुसऱ्या व्यक्तीला देण्याचा अधिकार नाही.
प्रश्न पुढचा, NAसाठी किती खर्च येतो? NAसाठी खर्च हा जमीन कोठे आहे, किती आहे, रस्ता आहे की नाही, झोन काय आहे इत्यादी गोष्टींवर अवलंबून असते. सरकारी खर्च असतो तो ठराविक असतो, तो प्रति एकर 10 ते 20 हजार रुपये एवढा असू शकतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. याशिवाय तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच काही प्रश्न उत्तरांसहित. धन्यवाद.